पुरी पुण्यभूमि पवित्र तिथे तिथेनान्दतो ज्ञानराजा सुपात्र तया ठविता महापुण्यराशि नमस्कार मासा ज्ञानेश्वराशी। नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरशी ज्ञानेश्वर माऊली ज्ञान राज माऊली तुकाराम रूप पाहत लोचनी सुख झाले ओ साजनी रूप पाहत लोचनी सुख झाले ओ साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा <tiny गया> बहुत संस्कृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी बहुत संस्कृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा वरू सर्व सुखाचे आगर बाप रुपमा वरू सर्व सुखाचे आगर बाप रुपमा देवीवरू सुंदर ते ध्यान उभे विवर सुंदर ते ध्यान उभे वि करकटेवरी ठेऊनिया करकटे ठेऊनिया ठेवया सुन्दरते ध्यान उभे विटे वी सुन्दरते ध्यान व्हेटे वरी तुळसीहार गळा कासे पीतांबर तुळसी तुळसीहार गळा कासे तांबर आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर े चि ध्यान मकरकुण्डले तलपतिश्रवणी मकरकुण्डले तलपतिश्रवणी कण्ठी कौस्तुभमनि वीराजित कंठी कौस्तुभमणी वीराजीत तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने पाहीन श्रीमुख आवडीने पाही कामने माझे माजे हेची सर्व सुख तू कामने माझे माजे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने कामने माझे हेची सर्व सुख तू कामने माझे हेची सर्व सुख देवाची या द्वारी क्षण भरी तेने मुक्तीचारी साधी एल्या। हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी असौनी संसारी जिव्य वेगु करी वेद शास्त्र उभारी बाह्य सदा ज्ञान देव म्हणे व्यासाची द्वारकेचा राणा पांडवा घरी चहु वेद जान सही शास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती मंथुनिन वनिता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मारू एक हरि आत्मा जीवा शिव सम वाया तू दुर्गमान घाली मन ज्ञान देवा पाठ हरिहा वैकुंठ भरला घनदाट हरि दिसे त्रिगुण सार निर्गुण हे सार सारासार विचार हरी पाठ सगुण निर्गुण गुणाचे हरी विने मन व्यर्थ जाय अव्यक्त निराकार नाही जाकार जे तुनी चराचार हरिसी भजे ज्ञानदेवाध्यानी राम कृष्ण मनी अनंत जन्मानी पुण्य होय भाविवीन भक्ती भक्ती विन मुक्ती बळे विन शक्ती बोलू नये कैसे दैवत प्रसन्न उगार आहे निवांत शिन शिवाया सायासे करीती प्रपंच दिनानिशी हरिसिन न भजसी कवन्या गुणे ज्ञान देव हरिज पकरणे करणे तुटले धरणे योग हे सिद्धी वायाची उपाधी दंब धर्म भावे बिन देव न नि निसंदेह गुरु अनुभव कैसा कळे तपे दैवत दिधल्या बिन प्राप्त गुजे बिन हित कोण सांगे ज्ञानदेव देव सांगे दृष्टांताची मात साधूचे संगती तर पाय। साधू बोध झाला तो नुरोनिया गेला ठाई सामुरला अनुभवे कपुराची वाती उजळली ज्योती ठाईच समाप्ती झाली जैसी मोक्ष रेखे आला भाग्ये विनटला साधूचा अंकिला हरिभक्त ज्ञान देवागु संगती सज्जनी हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी पर्वता पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी नाही जासी भक्ती ते पतित भक्त न भजत दैवहत अनंत वाचाळ बरळती बरळ त्वा कैसा दयाळ हरी। ज्ञान प्रमाण आत्मा हा निधान सर्वा घटी पूर्ण एक नांदे संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती एने पंथे रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जत एक तत्व नाम साधिती साधन दैवतांचे बंधन न बांधीची नामामृत गोडी वैष्णवा लाधली योगी साधली जीवन कळा सत्वर उच्चार प्रल्हाद बिंबला उद्वा लाधला कृष्णदाता दाता देव म्हणे नाम हे सुलभ सत सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान राम मन नाही ज्याचे उपजोनी नेने अद्वय वाटा राम कृष्ण पेटा कैसे दयताची झाडनी गुरुवीन ज्ञान तया कैचे कीर्तन घडे नामी ज्ञान देव म्हणे सगुण हे ध्यान नाम पाठ मौन प्रपंचाचे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण कृष्णहरि जय जय राम कृष्ण कृष्णहरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण कृष्णहरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ नामासे तो नर पापिया हरिवीन धावया न पावे कोणी पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिनी लोक उद्धरती ज्ञानदेव देव म्हणे नाम जपा हरी परंपरा त्यांचे कुळ शुद्ध हरी हरि अनंत पाप राशी जातील क्षण मात्रे तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी हरी उच्चारण मंत्र पै अगाध पळे भूत बाधा भेने तेथे ज्ञानदेव देव म्हणे हरि माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा तीर्थव्रत नेम भावे बीन सिद्ध वायाची उपाधी करिसी जना भावबळे आकाळे एरविनाकळे करतळी आवळे तैसा हरी पारी या वा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझ्या हाती समाधी हरीची न द्वैत बुद्धी बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे एका केशव राजे सकळ सिद्धी रिद्धी सिद्धी निधी अवघी चो उपाधी जवत्या परमानंदी मन नाही ज्ञान देवी रम्य रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ नित्य सत्यमीत हरी पाठ जासी कळी काळ त्यासी न पाहे राम रामकृष्ण उच्चार राशी, तप पापाचे कप पळ पळती पुढे हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती तो वाचा तया मोक्ष ज्ञानदेव पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान एक नाम हरी द्वेत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे सम बुद्धी घेता समान श्रीहरी शमदमावरी दमावारी हरी झाला सर्व घटी राम देहा देही एक सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी ज्ञानदेव चित्ती पाठ मागिली या जन्मा मुक्त झाल हरिनाम जपेतो नरनु दुर्लभ वाचेशी सुलभ राम कृष्ण रामकृष्ण नामी उन्मती साधली तयासी लाधली सकळ सिद्धी सिद्धी बुद्धी धर्म पाठी आले प्रपंची निवाले साधू संगे ज्ञानदेवा नाम राम कृष्ण ठसा एने दशा दिशा आत्मराम हरिपाठ कीर्ते मुखे जरी गाय पवित्राची होय देह त्याचा तपाचे सामर्थ्य तपिनल्ला अमुप चिरंजीव कल्पकोटी वै नांदे मातृ भात्रा सगोत्र अपार चतुर्भुज नर ठेवून थे होऊनी ठेले ज्ञान गुड गम्य ज्ञान देवा लाधले निवृत्तीने दिधले माझे हाती हरिवंश हरिनाम सीर्तन हरिबीन सौजन्य नेने काही त्यानराचा लाधले वैकुंठ जोडले सकळ गटले तीर्थाटन मनोमार्गे गेला तो तेथे मुकाला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य ज्ञानदेवा गोडी नामाची जोडी रामकृष्णावडी सर्व काळ विठोबा माई जय जय विठोबारुख विठोबा विठोबारुकमाई जय जय विठोबा विठोबारुकमाई जय जय विठोबारुख विठोबा विठोबारुकमाई जय जय विठबी नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची अनंत जन्माचे तप एक नाम सुगम हरी हरिपाठ योग योगा क्रिया धर्म धर्मा माया गेले ते विलया हरी पाठी। ज्ञान देवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिवीन नेम नाही तुझ्या वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप जप तप कर्म हरिवीन धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय पाठी गेले ते निवांत चिठेले गुंतले सुमन कळीके ज्ञान देवी मंत्र नामाचे शस्त्र यमे कुळ गोत्र वर्जी जियेले काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाहि उद्धरधी राम नाम सर्व दोषा हरण जड हरी तारण हरि नाम सार जिव्हा या नामाची उपमात्या देवाची कोण वाणी देव सांग हरी पाठ झाला पूर्वज वैकुंठ मार्ग सोपा नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयाजवळी नारायण हरी, नारायण हरी भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या हरि जन्म जन्मतो नरकची पैजाना यमाचा पाहुना प्राणी होय ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड गगनाहुनी वाड नाम आहे सात पाच तीन दशकांचा मेळ एक तत्वी दावी हरी तैसे नवे नाम सर्वत्र वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती अजपाजपने उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे ज्ञानदेवाजीने नामे बीन व्यर्थ रामकृष्ण पंथ क्रमेला जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वागटी घटी राम भाव शुद्ध न सोडी हा भाव टाकी रे संदेहो रामकृष्ण टाहो नित्य फोडी जाती वित्त गोत मात भजका त्वरित भाव युक्त ज्ञान देवा ध्यानी राम मनी वैकुंठ भुवनी घर केले जाणीव नेनी व भगवंती नाही हरी उच्चार पाही मोक्ष सदा नारायण हरि उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीघ नाही ते वेदांसी, जीव केवी प्रमाण कळे देवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे एक तत्व नाम दृढ धरी मना हरीसी करुणा येईल तुझी ते नाम सोपेरे रे राम कृष्ण गोविंद वाचेशी सदत जपाधी नाम परते ते तत्व रे अन्यथा वायानिक पंथा जाशील झनी ज्ञानदेवा मौन जप माळ अंतरि श्री श्रीहरी जपे सदा सर्व सुख गोडी साही अर्ध रिकामाडी राहू नको लटिका व्यवहार सर्व संसार वाया हरी हरिव नाम मंत्र जप कोटी जाईल पाप राम कृष्ण संकल्प धरुनी राही निज वृत्ती हे काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपू नको तीर्थवृत्ती भाव धरी रे करुना शांती दया पाहुना हरी करी ज्ञान प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस रचिले विश्वासे ज्ञान देवे पाठ करी इंद्रायन तिरी होय अधिकारी सर्व थातो असावे एकाग्री स्वचित्त चित्तिमणी उल्लासे करुणी स्मरण जिवी अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरि त्या संभाळी अंतर्बाह्य संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळंदी मतमंदी केवी तरे श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ तो शला तात्काळ ज्ञान देव कोणाचे हे घर हा देह कोणाचा आत्माराम त्याचा तोची जाणे मी तू हा विचार विवेक शोधावा गोविंद माधवा याची देही देही ध्यात ध्यान त्रिकुटी वेगळा सहस्र दळी सूर्य जैसा ज्ञानदेव मने नायनाची ज्योती या नावे रूपी ती तुम्ही जाना नामनस कीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीची न लगती सायास सा जावे वनंतरा सुखे तो घरा नारायण भाई बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळ रामकृष्ण विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ या विनानिक असता साधन वाहतसेची तुका म्हणे सोपे आहे सर्व शहाना तो धनी घेतो येथे ज्ञानेश्वर माऊली ज्ञान राज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञान राज माऊली तुकार ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम